ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
माननीय आमदार सांगली जिल्ह्यातले अनिल बाबर साहेब हे गेली 5-6 दिवस झाले सतत याच्यासाठी आग्रही होते की तातडीनं कोयना धरणातलं पाणी सोडा. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर बाबर साहेबांचं काल बोलणं झालं. रात्री माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मला फोन आला आणि तातडीनं जसं बाबर साहेबांची मागणी आहे त्याप्रमाणे पाणी सोडण्याचं नियोजन करा, अशा पद्धतीचे आदेश रात्री माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला दिले.
सर्वसामान्यांच्या हाकेला धावणारे खंबीर नेतृत्व, टेंभू योजनेचे जनक, आमचे मार्गदर्शक, खानापूर-आटपाडी मतदारसंघाचे आमदार माननीय श्री अनिलभाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आभाळी तेज नवे झळकू दे, रंग चढू दे.
शुभेच्छुक सई पोल्ट्री फार्म विटा, वैभव पोल्ट्री फार्म विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.